नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला इयत्ता तिसरीमध्ये गणितामध्ये, मॅथमॅटिक्समध्ये थोडंसं आणखीन पुढे जावं लागतं आपल्याला. या ठिकाणी आपल्याला टेबलचा उपयोग करावा लागतो, पाढ्यांचा उपयोग करावा लागतो आणि मुलांना मल्टिप्लिकेशन, गुणाकार शिकवावा लागतो, सांगावं लागतं, समजून सांगावं लागतं, मग ते समजतं, येतं. तर मल्टिप्लिकेशन म्हणजे या ठिकाणी गुणाकार आणि गुणाकार म्हणजे क्रॉस. अशा प्रकारे एक्स फुल्ली मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार आणि या ठिकाणी गुणाकार करण्यासाठी पाढ्याचा उपयोग लागतो, टेबलचा उपयोग होतो. या ठिकाणी आपण टूचा टेबल लिहिलेला आहे. टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन, टू सिक्स जा ट्वेल्व, टू सेवन जा फोर्टीन, टू एट जा सिक्स्टीन, टू नाईन जा एटीन, टू टेन जा ट्वेंटी. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपण काही गुणाकार या ठिकाणी लिहिलेले आहेत. या ठिकाणी फाईव्ह आहे आणि या ठिकाणी मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे, त्याच्यासमोर टू लिहिलेलं आहे. तर आपण मुलांना असं सांगतो, सुरुवातीला असं या ठिकाणी आपण सांगतो की मल्टिप्लिकेशनच्या समोर कोणता अंक आहे, मल्टिप्लिकेशनच्या समोर कोण आहे, टू आहे. मग टू चा टेबल मानायचा, टू चा पाढा मानायचा. कुठपर्यंत मानायचा? वरती कोण आहे? फाईव्ह आहे. तर मग टूच्या टेबलमध्ये फाईव्ह नंबरला कोण येतं बघायचं. One two three four five. टूच्या टेबलमध्ये फाईव्ह नंबरला कोण येतो? टेन. बघा, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट, टू फाय जा टेन. म्हणून या ठिकाणी उत्तर होणार आहे टेन. अँसर आलं टेन. टू फाय जा टेन. या प्रकारे आपण सांगतो. पुढचं एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहूया, एक्झाम्पल पाहूया. वरती लिहिलेले आहेत फोर, मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे या ठिकाणी आणि मल्टिप्लिकेशनच्या चिन्हाच्या समोर लिहिलेलं आहे टू. याचा अर्थ टू चा टेबल मानायचा आहे. कितीपर्यंत मानायचा आहे? फोर पर्यंत मानायचा आहे. काही मुलं हुशार, टू वन जा टू, टू टू जा फोर, टू थ्री जा सिक्स, टू फोर जा एट. इथं पण आपण बघू शकतो टूच्या टेबल मध्ये फोर नंबरला काय आहे? One two three four. टूच्या टेबल मध्ये फोर नंबरला कोण आहे? एट. मग या ठिकाणी आन्सर येणार आहे एट.
आता आपण थोडस पुढे जाऊया. या ठिकाणी वर लिहिलेलं आहे एट आणि इथं आहे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह. त्याच्यासमोर गुणाकाराच्या चिन्हासमोर काय लिहिलेलं आहे? टू. याचा अर्थ टू चा टेबल म्हणायचा आहे आणि कुठपर्यंत म्हणायचं आहे? एट पर्यंत म्हणायचं आहे. मग आपण बघायचं टूच्या टेबल मध्ये एट नंबरला कोण लिहिलेलं आहे? टूच्या टेबल मध्ये म्हणजे टू एट जा सिक्स्टीन, टू एट जा सिक्स्टीन, म्हणून याचं उत्तर येणार आहे सिक्स्टीन. आता या ठिकाणी आणखी सिंपल एकदम साधे गणित. टूच्या टेबल मध्ये वन नंबरला कोण आहे? टूच्या टेबल मध्ये वन नंबरला कोण आहे? मग या ठिकाणी उत्तर आलं टू. टूच्या टेबल मध्ये इथं टू नंबरला कोण आहे? टूच्या टेबल मध्ये टू नंबरला कोण आहे? टूच्या टेबल मध्ये टू नंबरला फोर आहे. आता इथं बघा मल्टिप्लिकेशनच्या समोर जो आहे त्याचा टेबल टू चा टेबल. थ्री नंबरला कोण आहे? टूच्या टेबल मध्ये थ्री नंबरला कोण आहे? One two three. टूच्या टेबल मध्ये थ्री नंबरला सिक्स आहे, म्हणून या ठिकाणी लिहायचे सिक्स. या प्रकारे आपल्याला मल्टिप्लिकेशनचे उदाहरण सोडवावे लागतात. तुम्ही पण सोडवा, त्यासाठी टेबल पाठ करा, पाढे पाठ करा. मी पण पाठ करतो, तुम्ही पण पाठ करा. चला तर मग जा आणि पाढे पाठ करा आणि मल्टिप्लिकेशन सोडवा. Bye bye.